यांनाही नाही मिळतो आपल्या टाटा मधलं काहीही जात नाही याची खात्री पडली हा महाराष्ट्रातला आज सगळ्यात गोलंद प्रश्न आहे असा मी त्या ठिकाणी मानतो मुंबईच्या नंतर असं वाटलं की हा प्रश्न संपला किंवा शांततेने मिटला असं वाटलं परंतु <गणागी> तो मिटला नाही तर तो, तो, ना तो, तो चिघळताना त्या ठिकाणी दिसतो लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हो सामाजिक असंतोष राहणं हे चांगलं नाही लोगार मनोज जरांगी पाटील यांनी काल जो निर्णय घेतला मुंबईकडे त्यांनी अर्थातच माग घेतला आहे तर कसं पाहतात त्यांच्या निर्णयाकडे घाईघाईत घेतलेला हा निर्णय होता त्यांनी चांगला होती दुसरं जण कोणी भाष्य करू शकत नाही तर निर्णय जायचा घेतला आणि नंतर असं थांबण्याचा निर्णय सुद्धा त्यांनी घेतला त्याच्यामुळे कुठल्या कारणास्तव जाण्यासाठी ते निघाले आणि कुठल्या कारणास्तवण्यासाठी निघाले ते संधानाचे पाटील आणि सरकार यांचं त्या संदर्भातली भूमिका काय ठरते त्याच्यानंतर मग आम्ही आमचं पक्ष अक्षर म्हणून आमची भूमिका मांडतो कारण जर आम्ही पाहिलं निंपू मुख्य निर्देश विनंती देणं त्यांच्या उद्दिनी आवश्यक आहे आपण तर आरोग्य म्हणता की त्यांच्यावर 20 प्रयोग मी आरोप मी आरोप प्रयोग शोभले मी आरोप आजपर्यंतलेला नाही त्यांनी त्यांनी काय सांगितले की माझे लाइनमधून सुद्धा विष देण्याचा प्रयत्न नाही मला माहीत नाही पण मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस एका काळजीपूर्वक बोललो औषधं जी तुम्ही एक तर शासकीय डॉक्टर जे आहेत त्यांच्या मार्फत घ्या किंवा तुमा, तुम्हाला जे माहीत असलेले डॉक्टर आहेत त्यांच्या मार्फत घ्या तर अशा वेळेस न ओळखणारे डॉक्टर सुद्धा सल्ला द्यायला येतात आणि औषधे द्यायला येतात तेव्हा औषधं कुठली आणि कशा वेळी द्यायची ही पेशंट माहिती असेल तर चांगल्या रीतीने होऊ शकतो पेशंट माहिती नसेल तर औषध इतका जो परिणाम झाला पाहिजे तो होणार नाही आणि म्हणून माझा तो असणारा सल्ला होता त्याच्यामध्ये आपण जसं म्हटलं तसं काही शेक्स नव्हता त्यांच्या आरोपात तथ्य असं वाटतं वाटत शासनाला सगळे सोयची जी आठ आहे घरांनी ती जर मान्य केली आणि संपूर्ण आठ मान्य करून मराठा समाजाला मुळात असं आहे की आम्ही सगळं म्हणालो की आम्ही भूमिका वेगळी ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं ताट वेगळं असलं पाहिजे टिकाऊ राजकारण द्यायचं असेल तात्पुरतं सोल्युशन द्यायचं असेल तर काही सोल्युशन त्याच्यातलं मिळू शकतो टिकाऊ द्यायचं असेल तर दोन्ही ताट वेगळी असली पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही असणार अजूनपर्यंत स्टीका पाऊल कुठेही बघितलेलो नाही दहा टक्के जे आरक्षण दिले ते टिकेल का मला एकच त्याच्याबद्दलची असणारी शंका आहे की बसराम नावाची असणारे डिस्ट्रिक्ट जज होते काँग्रेस डिस्ट्रिक्ट जज होते त्यांनी राजीनामा दिलेला कोर्ट कशा रीतीने घेऊन करते याच्यावर बोलू असं मला वाटतं माजी सहकार्यांनी काही मोठे मोठे नेत्यांनी आरोप केले की त्यांनीच हे आंदोलन वगैरे असत आपण कसं म्हणजे जरांगे पाटील यांच्या आंदोलनामधला जो गाबा आहे तो गाबा वस्तू शिकले की चाळीस एकरला गेल्या चार पिढ्यांमध्ये आणि साधन नाही हमी भाव सुद्धा ही सरकार अमल करत नाही म्हणून आर्थिक परिस्थिती खालावली सामाजिक दृष्ट्या मागासलेलं आहे आता होत चाललंय होत चाललंय आणि माझा प्रश्न होता सर की बारंगीच्या सज्ञा सहकार्यांनी जे आरोप केले मोठ्या मोठ्या नेत्यांवरती हे आंदोलन त्यांनी भेटवलं आपण एक जबाबदार काहीच माहिती मला सर उद्याच्या मंगळाच्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का सत्तावीस त्या बैठकीला आम्ही कळवलेलं आहे मी आत्ताच व्हिडिओ रिलीज केला आहे की जयंत पाटील यांचा मला काल फोन आला होता तर जयंत पाटील आम्ही यांना असं सांगितलं की सत्तावीस तारखेला पुण्याला आमची असणारी पक्षाची चाळीस सांगितली तिथे महाराष्ट्राकडून हजर राहणार आहे तेव्हा सत्तावीसच्या बैठकीला यायला आम्हाला शक्य नाही अठ्ठावीसला जर आपण ही बैठक घेतली तर आम्ही पक्षाचे जे प्रतिनिधी आहेत ते घेतील त्यांच्याकडून असताना निरोप यायचा आहे परंतु आत्ता साडे अकरा वाजता संजय राऊत यांची प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये त्यांनी सत्तावीस ही दरून ठेवली आहे सत्तावीस तारखेला आम्ही जाऊ शकतो आहे पूर्ण आम्ही आम्ही त्याच्यामध्ये सहभागी नाही आहोत आम्ही फक्त निमंत्रक आहोत आज ता काय आणि म्हणून त्यांच्या एकोणतीस जागा एकोणचाळीस जागेवरती समजोता झाला असं त्यांनी जाहीर केलं त्या एकोणचाळीस जागेच्या समजोता हो ज्या बैठका झाल्या त्या बैठकीला आम्हाला निमंत्रण नव्हतं आणि म्हणून आम्ही जाऊ शकतो साहेब लोकसभेच्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभेची त्यापैकी महाराज मागच्या तीन टर्मपासून आपण ती त्या जागेबाबत काँग्रेस माझ्या माहितीप्रमाणे मागच्या वेळेस एकच जागा दिली त्याच्याहून जा सुद्धा एकच जागा दिली त्याच्यामध्ये निर्णय मुखळा आहे साहेब रेखाताईनं रेखा ठाकूरांनी असं विधान केले की उद्यापर्यंत म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत तपशील कळवा जागेबाबतचा महाविकास आघाडीचा पण तेते तेचे पुढे एक वाक्य तुम्ही विसरलात आमच्या माहितीसाठी

त्याचं कारण आहे की एका वेळेस दहा एका वेळेस मी दोन माणसाशी बोलू शकतो एका वेळेस मी शंभर माणसाशी बोलू शकत नाही आणि एका वेळेस शंभर माणसं माझ्या उरावरती घेऊन बसू शकत नाही त्याच्यामुळे लोकांनी सुद्धा शिकलं पाहिजे काही डिसिप्लिन लावली पाहिजे की ज्याच्यामध्ये ओव्हर बॉलड होणार नाही माणूस याचं बघितलं पाहिजे की शिस्त पाहायला शिकली पाहिजे कार्यकर्त्यांनी पत्रकारांनी नितच सगळ्यांनी लोकसभा विधानसभेस काही आहे आम्ही चांगली मत घेतली असणारी राजकीय मुंडे खाली बसलेलीच आहेत त्यांचा पक्ष रजिस्ट्रेशनला गेला असं ते मला आता बसल्या बसल्या त्या ठिकाणी सांगतो साहेबांच्या माझं काहीच मत नाहीये त्यांनी आज सभेला यायला पाहिजे होतं माझं

संजय राऊत म्हणत आहेत की बाळासाहेब आंबेडकर हे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते आमच्याशी समोरासमोर संवाद साधतायत पत्र लिहिलं त्यांनी तरी डॉक्टर आंबेडकरांना पत्र लिहायचा फार उत्साह होता म्हणून तेही लिहित असतील मात्र प्रत्यक्षात समोर समोर संवाद जे आहे ते चांगला आहे असं पुढच्या पिढीला कशा कशा घटना गेल्या कशा कशा गेल्या त्याचं दस्तावेज लागतो त्याच्यामुळे तो दस्तावेज आम्ही असा निर्माण करत असतो जे काही झालं ते जॉट डाऊन करा आणि प्रत्येकाला काढतो तशा पद्धतीने आम्ही त्यांना कळवलं साहेब आपण जे आता गटातटाचं आपलं राजकारण राजं बघितलेलं आहे म्हणजे राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये सेना काँग्रेस राखपा एन सेना भाजप राहतात दोन्ही पक्ष तीन तीन आघाडी म्हणजे कुठून बाहेर पडलेले आहेत आपल्या दृष्टीनं येणाऱ्या निवडणुकीत आपण जनतेला काय आवाहन करणार नेमकं आपण कुणाला काय मतदान किंवा किंवा प्रादेशिक पक्षाची काय भूमिका राहील निवडणुकीत आम्हाला स्मार

काचप मी असं नाही म्हणता याला ना। पण शॉर्टलिस्टिंग आम्ही करून मोकळ आम्ही आजच्या दिनी शरद पवार समजा असा आपल्या म्हणतो शरद पवारांना इलेक्ट्रॉन पॉलिटिक्समध्ये राईट ऑफ करू शकत नाही

साहेब महाविकास आघाडी खरंच सिरियस आहे का वंचित सोबत अलायन्स करण्यासाठी मनातलं सांगा साहेब तुमच्या माझ्या मनात जे असते ते पोटात

निवडणुका निवडणुका अगोदर पाहिजे आपलं काही काम करू शकत निवडणुका नंतरच का लक्ष जरांगीणी गंभीर आरोप फडणवीसांना केले की एक इलेक्शन काही वेळेस आरक्षण देतात आणि नंतर सदावरतींना कोर्टामध्ये पाठवून ते आरक्षण झालं होतं म्हणजे दोन हजार एकोणीस ला असं झालं आणि दोन हजार डबल झालं

जनाने पाटलांना पर्याय द्यायचा असेल तर आम्हीच त्यांना पर्याय दुसरं त्यांच्याबरोबर पोहोचलं लोकसभेची निवडणूक आजही मी असं जर म्हटलं त्यांनी असताना जालना मतदारसंघात लढलं पाहिजे तिकीट देणार आम्ही असं जर म्हटलं तरी हा पक्ष लढलं पाहिजे कुठल्याही पक्षाचं तिकीट घेतलं की त्या पक्षाची बंधनं येतात काढू शकतं त्यांचा आंदोलन त्यांना ठेवायचं आणि त्यांच्या आंदोलनाचा आम्हाला पाठिंबा घेऊन द्यायचं नसेल तर त्यांनी इलेक्शन लढलं पाहिजे कालच्या मनोज जरांगीच्या सगळ्या घटनाक्रमावरून त्यांच्या आंदोलनाची तीव्रता कमी झाली असं वाटतं का तुम्हाला लोकांमध्ये तीव्रता कमी झाली एवढं

आंदोलनादरम्यान दो एक दोन वेळा त्यांना माघार घ्यावी लागली जसं की कालचं एक उदाहरण आहे यापूर्वी मुंबईला जाण्याआधी ते परतले तर मॅच्युअर्ड डिसिजन होत असं वाटतंय काय नांदेडचे मोठे नेते भाजपात गेले आधी आपल्या सर्वांना त्यांनी काही म्हणजे जाहीर नीटिंग सभामध्ये सांगितलं की प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही या काँग्रेसमध्ये येण्याबद्दल विनंती आम्ही केलेली होती परंतु साहेबाची इच्छा असेल तर साहेब येऊ शकतं असं त्यांनी एका ठिकाणी टिप्पणी केली होती आपलं यावर काय नाही काँग्रेसच्या आपल्याला पूर्ण भाजपला किती बोलत बोलवतील बोलत आहे बोलवतील 站。